अगे बाय थांब, हे काय करतस? ही फांदी कला आणले?
वर पूजाला.
कला?
कामामुळे वेळ नाही मिले ना वर पूजाला जावाला म्हणून.
अगं तू थांब, अख्खं वर्ष आपली कामान, तू 2 मिनिटं जरा वेळ काढ ना, चल माझ्या जोडीला. ही फांदी ठेव न चल माझ्या जोडीला.
कये?
अगं चल.
कये?
तो बघ कसला मोठा वटवृक्ष. चल तये जाऊ पूजा करायला.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
मला सांग, आपण वराची पूजा कला करतो?
नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी.
अगदी बरोबर, कारण हे वराला सगळ्यात जास्त आयुष्य असते न ते झाडाप्रमाणे आपल्या नवऱ्याला आयुष्य मिळायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण हे वराजवळ येऊन पूजा केली पाहिजे. न हे वर सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारं झाड आहे ना. अजून एक, हे वड सगळ्यात जास्त सावली देणारं झाड आहे. त्याच्यामुळे हे वडाचे सानिध्याने येऊन जर आपण पूजा केली तर नवऱ्याचं आयुष्य वाढेल ना. अजून एक, न हे वराचे झाडाचं आपण जर संवर्धन केलं तरच आपण नवऱ्याच्या आयुष्यासाठी इथे प्रार्थना करायला येऊ शकतो ना. त्याच्यामुळे या फांद्या न तोडता आपण हे वटवृक्षाची, मोठ्या वटवृक्षाची पूजा केली पाहिजे.
बरोबर. आवरी वर्ष मी वडाच्या फांदीची पूजा करत होतो, पण आज त्या वडाजवळ येऊन पूजा केली, मला खरा आनंद भेटला. म्हणून आम्ही सगळ्या आया बहिणांना विनंती करतो की वडाच्या फांदीची पूजा न करता वडाजवळ या आणि वडाची पूजा करा.
पती कोसळला झाडावरनं, ही दैवाची भला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.